नमस्कार मित्रांनो, मी आपले ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये स्वागत करतो. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी बेसिक सॅलरी मध्ये बदल जाहीर, तीस हजार रुपयापर्यंत होणार वाढ. या संदर्भामध्ये मित्रांनो बातमीचे टायटल आहे, कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी महत्त्वपूर्ण बदल जाहीर, बेसिक सॅलरी मध्ये तीस हजार रुपयापर्यंत होणार वाढ, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. बेसिक सॅलरी मध्ये तीस हजार रुपयापर्यंतची वाढ, डी ए फॉर्म्युला बदलला तर सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी काही महत्त्वाचे बदल जाहीर. चला तर पाहूया ही बातमी सविस्तर. त्यापूर्वी आपण जर ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर आपण पुढील स्पष्टीकरण पाहूया. महागाई भत्त्यांची कॅल्क्युलेशनच्या संदर्भात बदल, म्हणजे महागाई भत्ता वाढ नवीन कॅल्क्युलेशन पद्धतीने आता होणार. त्याचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याचे कॅल्क्युलेशन करण्याची पद्धतीत मोठा बदल होणार आहे. भारत सरकारने अलीकडे सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकासाठी काही महत्त्वाचे बदलही जाहीर केले आहेत. आता या बदलांचा लाखो लोकांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जुलै दोन हजार चोवीस पासून केंद्र सरकारने केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या कॅल्क्युलेशन करण्याच्या पद्धतीत आता मोठा बदल होणार आहे. या नवीन नियमानुसार मूळ वेतनात पन्नास टक्के डी ए समाविष्ट केला जाणार.
याचाच अर्थ डीए स्वतंत्रपणे मोजला जाणार नाही आणि या बदलामुळे आता कर्मचाऱ्यांच्या पगारात मात्र लक्षणीय वाढ होऊ शकते. नव्या नियमाच्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात सुमारे तीस हजार रुपयापर्यंतची वाढ होण्याची दाट शक्यता आहे आणि ही वाढ कर्मचाऱ्यांसाठी खूप फायदेशीरही ठरू शकते. डीए मोजण्यासाठी पद्धतीत बदलत असली तरी अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकावरून आधारित डीएचे मासिक निरीक्षण चालूच राहणार आहे. म्हणून जानेवारी दोन हजार चोवीस पासून डीए दर हा पन्नास पॉईंट एट टक्के होता, आता तो एकावन्न टक्के पर्यंत वाढवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आगामी महिन्याची अचूक आकडेवारी अद्याप जाहीर झालेली नसल्यामुळे ज्यामुळे अंतिम मोजणीला काही दिवस अजून विलंब होऊ शकतो आणि म्हणून पुढे निर्देशांकात वाढ झाल्याबरोबर ताबडतोब कॅल्क्युलेशन नवीन सुरू होणार आहे. पेन्शन धारकासाठी महत्त्वपूर्ण ही आनंदाची बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यासोबतच पेन्शन धारकासाठी एक आनंदाची बातमी आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या निम्मी वेतन पेन्शन म्हणजे पन्नास टक्के म्हणून मिळणार आहे आणि हा लाभ विद्यमान आणि माजी कर्मचाऱ्यांना समान प्रमाणात उपलब्ध असणार आहे. या नियमाचा सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकाच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. यामुळे कर्मचाऱ्याच्या कार्यक्षमतेत नक्कीच वाढ होईल. सरकारने केलेले हे बदल लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकासाठी दिलासा देणारे आहेत. पगारात वाढ आणि पेन्शन मध्ये सुधारणा केल्याने त्यांची आर्थिक स्थिती ही मजबूत होईल. अशा प्रकारे नवनवीन अपडेट्स पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.